नमस्कार, नर्मदे हर. हा सुंदर असा बांबूचा जो मंडप दिसतोय हा आहे श्री लीलाधाम आश्रम, गोसेवा आश्रम बरकाल या ठिकाणचा. आणि आपण आता आलो आहोत नर्मदा मैयाच्या काठावर. सुंदर असा सूर्योदय आपल्याला बघायला मिळतोय. समोर हा जो टापू आहे हे आहे व्यासबेट. या व्यासबेटावरती परिक्रमावासींना जाता येत नाही, कारण आपण बघू शकताय मैयाची एक धारा इथून अखंड वाहत असते. सध्या ती थोडीशी खंडित झालेली दिसते, पण दोन्ही बाजूनी पलीकडं मैया दिसते, इथे पण मैया आहे. मैयाची ही अखंड धारा इथून चालू आहे, परंतु परिक्रमा मार्ग हाच आहे. इथं आता या मार्गाचं खोलीकरण किंवा या मा मार्गामध्ये बांध घालण्याचं काम चाललं आहे हे आपण बघू शकताय. कारण ही माती दरवर्षी वाहून जाते आश्रमांची, म्हणून सरकारतर्फे इथले दगडगोटे गोळा करून त्याच्या मदतीने बांध घालण्याचं काम चाललं आहे. इथे मला तुम्हाला दाखवायचे आहेत दोन माणसं जी तिथे कुठेतरी आता पोचलेत. दररोज परिक्रमावासींसाठी लीला गोधाम आश्रमातून ते बालभोग, मोजे, औषधं, मालिशचं तेल अशा बऱ्याचशा गोष्टी घेऊन तिकडे जातात आणि त्यांची सेवा करतात दररोज. नावेनी पलीकडे जातात ते आणि शुकदेव आश्रम आहे पलीकडे किंवा डावीकडे जलाराम आश्रम आहे रुंडगावचा, या ठिकाणी ती पोहोचतात आणि सुंदर अशी परिक्रमावासींची सेवा दररोज इकडे दिली जाते. परिक्रमावासींनी या मार्गातून जाऊ नये या व्यासबेटावरती, कारण हे बेट आहे, याच्या दोन्ही बाजूनी मैयाचा प्रवाह आहे, त्यामुळे परिक्रमावासींना जाता येत नाही. परंतु हा परिक्रमा मार्ग आपल्याला व्यवस्थित दिसतोय बघा. हा असा परिक्रमा मार्ग आहे, इथून असा परिक्रमावासी पुढे पुढे जाऊ शकतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.